नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे वेतन त्रुटी निवारण करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालामधील वेतन श्रेण्याविषयक व आनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्यासंदर्भात वित्त विभागाकडून दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने सादर केलेल्या अहवालातील शिफारसी संदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारसी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सदर शा शासन निर्णयाच्या जोडपत्र एक ते तीनमध्ये नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जोडपत्र एकमध्ये नमूद केलेले सुधारित वेतन स्तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावे आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे. मात्र दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत कुठल्याही संवर्गातील वरील शिफारसीमुळे थकबाकी अनुज्ञेय ठरणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर जोडपत्र एकमध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित संरचनेत काल्पनिकरित्या वेतन निश्चिती करण्यात यावी आणि दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्तीवेतन सुधारित करण्यात यावे. तसेच सुधारित निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे. त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये जोडपत्र क्रमांक एकमध्ये सुधारित वेतन निश्चिती करण्यात आलेल्या पदांचे नाव, सातवा वेतन आयोगानुसार मंजूर वेतन श्रेणी व सदर समितीने शिफारस केलेली सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन निश्चिती नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.